आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ईद-ए-मिलाद निमित्त सामूहिक विवाह सोहळ्यात 15 जोडपी विवाहबद्ध. ईद-ए-मिलाद निमित्त गंगाखेड शहरात आज दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी हसनैन कमिटीच्या वतीने आयोजित भव्य सामूहिक विवाह सोहळ्यात 15 जोडपी विवाहबद्ध झाली आहे. सर्व जोडप्यांना संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आली. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांचे 1500व्या जन्मशताब्दी वर्ष ईद-ए-मिलाद जगभरात मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. त्याचे औचित्य साधून गंगाखेड शहरातील तारू मोहल्ला जैदीपुरा येथून भव्य मोहम्मदी जुलूस मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक नेहरू चौक, भगवती चौक, दिलकश चौक, राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गॅरेज लाईन, रोशन मोहल्ला मार्गे मुख्य रस्त्यावरून बसस्थानक जवळील रजा मस्जिद येथे पोहोचताच सांगता करण्यात आली. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता GP garden function hall येथे संपन्न झालेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात 15 जोडपी विवाहबद्ध झाली असून नवविवाहित जोडप्यांना संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, सुनील चौधरी, ॲडव्होकेट शेख कलीम, ॲडव्होकेट मिथिलेश केंद्रे, काँग्रेस शहराध्यक्ष शेख इनूस, गोविंद यादव, फजलुद्दीन पटेल, सत्यपाल साळवे, सय्यद चांद, प्रमोद मस्के, अनवर खां पठाण, सुशांत चौधरी, इक्बाल चौस, राजू खान आदी मान्यवरांची उपस्थिती होती. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी हसनैन कमिटीचे संस्थापक अध्यक्ष शेख मुकरम शेख छोटू, जुलूस समितीचे अध्यक्ष अब्दुल अशफाक अब्दुल अजीज, शेख शरीफ शेख मुसा, शेख नदीम, पप्पू शेख, अदनान खान यांनी परिश्रम घेतले. गणेश विसर्जन दरम्यान गोदावरी पुलावर झालेल्या अपघातात 8 जण गंभीर जखमी. गणेश मूर्ती विसर्जनादरम्यान गंगाखेड तालुक्यातील खडीपाटी गोदावरी नदी पुलावर परभणीहून गंगाखेडच्या दिशेने येत असलेल्या ट्रक चालकाने पुलावरील ट्रॅक्टरला धडक दिली. या अपघातात 8 जण जखमी झाले आहे. सदर घटना 6 सप्टेंबर शनिवार रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. खडीपाटी गोदावरी नदी पुलावर शनिवारी गणेश मूर्तीचे विसर्जन होत असताना परभणीकडून गंगाखेडच्या दिशेने येत असलेल्या ट्रक क्रमांक MH 24 J 8093च्या चालकाने पुलावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. या अपघातात 8 जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांनी भेट दिली.
रुग्णवाहिका चालक बालाजी चाटे व डॉक्टर बबन चाटे यांनी 4 जखमींना व खाजगी रुग्णालयात चालक दिगंबर कदम यांनी 2 जखमींना परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले, तर दोघांना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. वसीम भाई व आकाश लहाने आयोजित मेहंदी व चित्रकला स्पर्धेस प्रतिसाद. परभणी शहरातील राहुल नगर येथील नहादी सभागृहात वसीम भाई व आकाश लहाने मित्रमंडळाच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त मुलीसाठी मेहंदी व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जफर इक्बाल होते, तर उद्घाटक म्हणून अरुण मराठे उपस्थित होते. तसेच टार्झन फेम अभिनेता हेमंत बिर्जे यांची विशेष उपस्थिती होती. याचबरोबर डॉक्टर सय्यद खलील, अशोक जोंधळे, अक्षय देशमुख, जाकीर लाला, सुरेश हिवराडे, राधाजी शेळके, SH Hashmi, Rafiuddin Farooqui, Khaja Hashmi आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत मोठा गट आणि लहान गट अशी विभागणी करण्यात आली होती. मेहंदी आणि चित्रकला स्पर्धेत स्पर्धकांनी उत्कृष्ट कला सादर केल्या. चित्रकला स्पर्धेमध्ये स्पर्धकांनी विविध विषयासंदर्भातील चित्र काढले होते. या स्पर्धेचे स्वागत अध्यक्ष आकाश लहाने होते, तर संयोजक वसीमभाई हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजमत खान यांनी केले, तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कमिटीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीचे आंदोलन. जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीच्या वतीने 10 सप्टेंबर रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने व धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाची रूपरेषा ठरविण्यासाठी इंडिया आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्षसह सर्व घटक पक्षांची बैठक आज दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी सावली विश्रामगृह, बसमत रोड, परभणी येथे पार पडली. बैठकीचे अध्यक्ष माजी आमदार विजय गव्हाणे यांनी हा कायदा जनसुरक्षेसाठी नसून भाजपा सुरक्षा कायदा आहे अशी टीका केली, तर खासदार संजय जाधव यांनी हा कायदा न्याय व हक्कासाठी लढणाऱ्या जनतेवर दडपशाही करण्यासाठी आणल्याचा आरोप करून सर्व विरोधी पक्षांना एकत्रित येण्याचे आवाहन केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा सचिव कॉम्रेड ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांनी लोकशाही व संविधान वाचण्यासाठी जनचळवळ उभारणे आवश्यक आहे असे सांगत जनतेने पुढाकार घेण्याचे आवाहन केले. बैठकीस सोनाली देशमुख, रवी सोनकांबळे, पंढरीनाथ घुले, भीमप्रकाश गायकवाड, रवींद्र धर्मे, अंबिका डहाळे, उद्धव शिंदे, सुहास पंडित, अब्दुल माजिद, जावेद खान, शजी अहमद खान, अब्दुल भाई, अमोल जाधव, ओंकार पवार, लिंबाजी कचरे, मनोज थिटे, प्रसाद गोरे, रावसाहेब रेंगे, द्रौपदी जावडे, गोविंद गिरी, सुधाकर खराटे, शेख कलीम, फैजल सय्यद यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यासेर उर्दू प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन साजरा. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत दिनांक 6 सप्टेंबर शनिवार रोजी शिक्षक दिनाच्या औचित्याने स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका निभावत संपूर्ण शाळा चालविण्याची जबाबदारी स्वीकारली. शालेय परिपाठाने सुरुवात झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रतिनिधित्व मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, विषय शिक्षक, शिक्षक म्हणून भूमिका स्वीकारल्या. काही विद्यार्थ्यांनी निरीक्षक, शिस्तपाल आणि शिपाई म्हणून काम पाहिले. उपस्थिती नोंदणी, शिकवणी घेणे, शिस्त राखणे, कामाचे नियोजन करणे या सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी अतिशय कौशल्यपूर्णरित्या पार पाडल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या कामाचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवले. शिक्षक होण्यासाठी आवश्यक असलेली संयमशीलता, श्रम, वेळेचे नियोजन आणि जबाबदारी या मूल्यांचा विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव आला. स्वयंशासन दिनानिमित्त शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी गुरुजनावर आधारित भाषणे, कविता, गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी विद्यार्थी शिक्षकांना संस्थाचालक तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान यांच्यातर्फे फराळ आणि मिठाई देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, स्वयंशासन दिन हा केवळ एक उपक्रम नसून विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांना व जबाबदारीच्या भावनेला चालना देणारा दिवस आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढतो व समाजकार्यात सक्रिय सहभाग घेण्याची प्रेरणा मिळते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पठाण नजमा यांनी मुख्य समन्वयकची भूमिका पार पाडली. सय्यद इम्रान, तहमीना खान, सय्यद अझीम, सय्यद अमन, माविया हाशमी, शेख साजिद, सीमा पठाण, सय्यद जिशान, नफिसा बाजी पालकांनी सहकार्य केले. बलसा शेत शिवारात विजेचा धक्का लागून शेतकरी तरुणाचा मृत्यू. ताडकळस येथील पोलीस ठाणे हद्दीतील असलेल्या बलसा बुर्ज शेत शिवारात तुटून पडलेल्या विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्याने विजेचा जोरदार धक्का लागून शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली.
Eknath Marutrao Shinde असे मयत शेतकऱ्यांचे नाव आहे. बलसा बुर्द शिवारातील गट क्रमांक 166 मधील शेतात विद्युत वाहिनी तुटून पडली होती. या विद्युत वाहिनीचा स्पर्श होऊन विजेचा जोरदार धक्का एकनाथ शिंदे यांना लागला. त्यांना उपचारासाठी परभणी येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घटनेची नोंद ताडकळस पोलीस ठाण्यात करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास ताडकळस पोलीस करत आहे. लॉयन्स क्लबच्या वतीने 105 रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. सेलू येथील लॉयन्स क्लबच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिरात 105 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी टप्प्याटप्प्याने परतूर येथील दृष्टी लॉयन्स नेत्रालयात पाठविण्यात येणार असल्याची माहिती लॉयन्स क्लबचे सेलू तालुका अध्यक्ष सुयश पटवारी यांनी दिली. सेलू येथील चिरायू रुग्णालयात आज दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. नेत्र तपासणीसाठी परतूर येथील लॉयन्स नेत्रालयाचे डॉक्टर अशोक पौड, योगेश केंदळे, भरत पौड यांनी काम पाहिले, तर शेख फरीद, नीता महाजन, माऊली भाबट, आनंदी काडे, गायत्री साळवे यांनी सहकार्य केले. लॉयन्स क्लबचे सेलू तालुका सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव सर, उपाध्यक्ष अजित सराफ, कोषाध्यक्ष doctor Shailesh Malani, doctor Umesh Gaikwad sir, doctor Anurag Jogdand, Rajendra Saraf, doctor Paresh Binayake, doctor Kundan Raut, Dattatray Solanke, doctor Kailas Awate, doctor Ashish Mehta, doctor Sudarshan Malani, Anup Gupta, Krishna Kate, Jaisingh Shelke आदी सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालयात शिक्षक दिन साजरा. सेलू तालुक्यातील बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साळेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SD Bhokare होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून MS Giri, BV Budhwant, RB Rathod, DR Naiknavare, SA Mahadik, SR Sonawane, GM Kawade, VN Bonde आदी उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक SD Bhokare व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी BV Budhwant, MS Giri, DR Naiknavare, RB Rathod, SR Sonawane, SA Mahadik यांनी उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप मुख्याध्यापक SD Bhokare यांच्या अध्यक्षीय भाषणाने करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.